बातमी, दिल्ली दौऱ्यावरती गेलेले विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार आज चांगलेच नाराज झालेत. विरोधी पक्षनेत्यांना महाराष्ट्र सदन प्रशासनानं सरकारी गाडी दिली नाही. सरकारी गाडी मिळाली नसल्यामुळे विजय वडेट्टीवार नाराज झाले. विरोधी पक्षनेत्यांना करावा लागला भाड्याच्या गाडीनं प्रवास आणि त्यामुळे वडेट्टीवार यांनी महाराष्ट्र सदन प्रशासनाकडे नाराजी व्यक्त केली आहे. न्यायाधीशांच्या नियोजित दौऱ्यासाठी गाड्या देण्यात आलेल्या आहेत, त्यामुळे गाडी देता आली नाही असं महाराष्ट्र सदन प्रशासनानं स्पष्टीकरण दिलंय. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांना महाराष्ट्र सदन प्रशासनानं भाड्याची गाडी पाठवलेली आहे. राजशिष्टाचारामध्ये मुख्यमंत्री त्यांच्या खालोखाल विरोधी पक्षनेते पद येतं, मात्र आज त्यांना सरकारी गाडी मिळाली नाही. सरकारी गाडी न दिल्यामुळे वडेट्टीवार यांनी नाराजी व्यक्त केली आहे. पण विरोधी पक्षनेत्याला अशी वागणूक दिल्यामुळे आश्चर्य व्यक्त केलं जात असून मुख्यमंत्री आले असते तर त्यांनाही गाडी भाड्यानं पाठवली असती का, असा सवाल उपस्थित केला जातोय. रामराजे शिंदे माझे सहकारी आपल्यासोबत आहेत. रामराजे, नेमकं काय घडलं होतं ज्यामुळे विजय वडेट्टीवार इतके नाराज झालेत?
खरं तर विरोधी पक्षनेत्यांना दिल्लीमध्ये आल्यानंतर महाराष्ट्र सरकारकडून त्यांना गाडी आणि इतर सुविधा ज्या त्या उपलब्ध केल्या दिले जातात, परंतु यावेळेस मात्र विजय वडेट्टीवार यांना कोणती सुविधा दिली नसल्यामुळं आणि भाड्यानं गाडी आणावी लागली, त्यामुळं त्यांचा संताप जो आहे तो अनावर झाला आणि या संदर्भामध्ये त्यांनी तक्रार सुद्धा केलेली आहे आणि नाराज झालेले आहेत विजय वडेट्टीवार. परंतु त्यानंतर महाराष्ट्र सदन प्रशासनाकडून सांगण्यात आलं होतं की यापूर्वीच न्यायाधीश इथे आलेले आहेत आणि त्यामुळे त्यांना वाहनांची सोय करावी लागलेली आहे आणि त्यांच्याकडून रिक्वेस्ट जी होती ती यापूर्वीच आली होती आणि विरोधी पक्षनेत्यांचा दौरा हा अचानक ठरला होता, त्यामुळे गाडी उपलब्ध करून देण्यामध्ये वेळ लागला आणि म्हणून रेंटवर गाडी घ्यावी लागली होती, अशा प्रकारचं स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे. परंतु ही नाराजी जी आहे ती नक्कीच विजय वडेट्टीवार यांनी उपस्थित केलेली आहे महाराष्ट्र सदन प्रशासनासमोर.
निश्चित रामराजे, धन्यवाद संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.